मस्त आहे बघा, छान पातळ साल निघून येते. तेलही लावलं होतं, टोचे मारले होते आणि वरून आपण भाजून झाल्यावर झाकून ठेवलं होतं. डेक काढून घेऊया वरचं आणि आता वांगं ओपन करून बघूया. बघू शकता अगदी छान आहे वांगं, अजिबात त्याच्यात कीड वगैरे काही नाही. नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक चमचमीत झणझणीत असा जेवणातला पदार्थ बघणार आहोत. श्रावण महिन्यामध्ये खूप सणवार, पूजा अर्चा, व्रत वैकल्य असतात आणि त्यामुळे खूप गोड पदार्थ आपले खाल्ले जातात आणि अगदी तोंडाची चव गोड होऊन गेली असं आपण म्हणतो. अशा वेळेस आपल्याला अगदी चमचमीत असा झणझणीत एखादा पदार्थ खायला मिळाला तर तो नक्कीच छान वाटतो. तुम्हाला पण तिखट खावंसं वाटतंय ना? आज आपण खानदेशी पद्धतीने जळगावी वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. हे भरीत चमचमीत झणझणीत असंच असतं. बघूया कसं करायचं. पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. देशी पद्धतीने जळगावी वांग्याचं भरीत करणार आहोत. जळगावी वांगी अशा हिरव्या रंगाची असतात. वांग घेताना खूप घट्ट बघून घ्यायचं नाही, खूप वजनदार पण नको. हाताने दाबलं तर असं मऊ वाटलं पाहिजे, म्हणजे त्याला आतमध्ये बिया कमी असतात. आणि खूप घट्ट बघून घ्यायचं नाही, कारण जिथे घट्ट असतं ना तिथे बियांचा पोर्शन जास्त असतो. अशा पद्धतीने वांग घ्यायचं. त्या वांग्याच्या भरितामध्ये आपण कांद्याची पात घालणार आहोत. कांद्याची पात अगदी घालणं गरजेचंच आहे, कारण त्याच्यामुळे भरताला खूप सुंदर चव येते. कांद्याची पात बारीक चिरून घ्यायची आहे. नंतर आपण साधा कांदा, एक कांदा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे. 3 चमचे एवढं दाण्याचं कूट ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे, अगदी बारीक वस्त्रगाळ पूड केलेली नाहीये. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली, खूप सारी कोथिंबीर वापरायची. मीठ चवीनुसार घालायचं आहे. आपण दाण्याचं कूट घेतलं आहे तरीसुद्धा इथे 2 टेबलस्पून एवढे दाणे घेतलेत. खानदेशी पद्धतीने जे भरीत केलं जातं त्यामध्ये दाण्याचं कूट शक्यतो न वापरता दाणेच तळून घालतात, पण दाणे सगळ्यांना चावायला त्रास होतो वयस्कर माणसांना, त्यामुळे मी शक्यतो थोडं दाण्याचं कूट आणि थोडे दाणे असं वापरते. आपल्याला त्यामध्ये घालण्यासाठी लसूण आणि मिरचीचा ठेचा घालायचा आहे. तर मिरच्या मी इथे 5 ते 6 मिरच्यांचे तुकडे करून घेतले आहेत, 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. या थोड्याशा तेलावर परतून आपल्याला त्याचा ओबडधोबड ठेचा वाटून घ्यायचा आहे. अर्धा टीस्पून एवढं लाल तिखट घेतलं आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. अर्धा टीस्पून इथे मी ओवा घेतलेला आहे. वांगं वातूळ असतं त्यामुळे आपण ओवा त्यामध्ये घालायचा, म्हणजे भरीत खाऊन आपल्याला त्रास होत नाही.
झणझणीत चमचमीत असं भरीत आहे, त्यामुळे त्यात थोडीशी आंबट चव छान वाटते. एक लहान टोमॅटो पिकलेला बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला टोमॅटो घालायचा नसेल किंवा तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर तुम्ही भरीत झाल्यानंतर त्यावरती 1 टेबलस्पून एवढा लिंबाचा रस घालू शकता. 8-10 कडीलिंबाची पानं मी इथे बारीक चिरून घेतलेली आहेत, ती पण आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. कांद्याची पात बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, पहिल्यांदा आपण वांग भाजून घेणार आहोत. आपण भरतामध्ये घालायला कांद्याची पात घेतली तर त्याचे जे 4 कांदे आहेत ते मी छान स्वच्छ करून ठेवलेले आहेत. जेवताना भाकरी भरिताबरोबर कांदा असा खायला खूप छान वाटतो. वांग स्वच्छ धुवून पुसून घेतलंय. डेख आपल्याला तोडायचं नाही आधी, कारण ते डेख असलं की आपल्याला भाजता नीट येतं. पण हा जो पोर्शन आहे डेखाचा तो काढून घ्यायचा, म्हणजे डेखापाशी काही कीड असली या ठिकाणी तर ती आपल्याला दिसून येते. आता या वांग्याला 4-5 ठिकाणी आपण असं टोचे मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आतमध्ये चांगल्या पद्धतीने वांग भाजलं जातं. थोडंसं तेल याला लावून घ्यायचं, म्हणजे सालं नीट छान सुटून येतात आणि वांगही खमंग भाजलं जातं. गॅस लावलेला आहे, आता यावर ठेवून आपण वांग भाजून घेऊया. थोड्या थोड्या वेळाने वांग फिरवत फिरवत आपल्याला ते भाजायचे. वांग या पद्धतीने फिरवत फिरवत भाजलं की सगळं एकसारखं भाजलं जातं. असं दाबून बघितल्यावर बघा छान दाबलं जातंय, मस्त वांग भाजलं गेलंय आपलं. वांग भाजून झाल्यावर ताटलीत काढलेलं आहे. तुम्हाला मी आता इथे एक टिप सांगणार आहे की भाजलेल्या वांग्यावर तुम्ही असं एखादं भांडं पालथं घालून ठेवायचं, एक 10 मिनिटं तसंच ठेवा, वांग्याची सालं छान पद्धतीने निघतात. त्यामुळे कढईमध्ये 1 टीस्पून तेल घातलंय, त्याच्यावर आता आपण लसूण आणि मिरच्या भाजून घेऊया.
लसूण आणि मिरच्या छान खमंग भाजून झाल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊया. थोडं गार झाल्यावर आपल्याला त्या मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. कढईत 2 टेबलस्पून एवढं तेल घातलंय. या खानदेशी पद्धतीच्या जे आपण भरीत करतोय की नाही त्याला थोडंसं तेल जास्त वापरावं लागतं, म्हणजे ते अजून छान लागतं. पण जर का तुम्हाला तेल कमी खायचं असेल तर कमी तेल नेहमीप्रमाणे वापरलं तरीसुद्धा त्याची चव छान लागते. दाणे छान खमंग तळले गेलेत, ते आता बाजूला काढून घेऊया आणि आता फोडणी करू. तेल तापलंय, मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं घालायचं आहे आपल्याला. थोडासा हिंग आणि हळद. काही लोक यामध्ये हळद घालत नाहीत, पण हळद घातली की त्याचा एक वेगळा खमंगपणा येतो फोडणीला. कढीलिंब घालते आहे, ओवा घालते आहे आणि लगेचच त्यावरती आपण कांदा घालूया. कांदा आपण फोडणीला घातलाय. आता त्याच्याचवर मी टोमॅटो पण घालते. टोमॅटो पण कांद्याबरोबर चांगला शिजला गेला पाहिजे, त्याचा कच्चेपणा जायला पाहिजे आणि त्याचा आंबटपणा भरतामध्ये उतरायला पाहिजे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफवून घेऊ कांदा आणि टोमॅटो. कांदा आणि टोमॅटो वाफवून घेतला, त्याच्यावरच थोडंसं मीठ घालते, म्हणजे अजून ते छान प्रकारे शिजलं जाईल. कांद्याची पातही घालूया. ही चिरलेली थोडीशी कांद्याची पात वरून कोथिंबिरी बरोबर घालायला ठेवलेली आहे. मस्त वास सुटलाय, रंग पण काय सुंदर दिसतोय बघा. झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं आपण कांद्याची पात पण वाफवून घेऊया. मिरच्या आणि लसूण ओबडधोबड जाडंभरडं वाटून घेऊया. वांग आता गार झालं असेल, खूप पूर्ण गार नाही होणार, पण आपण सालं काढू शकू त्याचं. मस्त आहे बघा, छान पातळ साल निघून येते. तेलही लावलं होतं, टोचे मारले होते आणि वरून आपण भाजून झाल्यावर झाकून ठेवलं होतं. डेक काढून घेऊया वरचं आणि आता वांग ओपन करून बघूया. बघू शकता अगदी छान आहे वांग, अजिबात त्याच्यात कीड वगैरे काही नाही. लसूण आणि मिरच्याचा ठेचा आता घालूया आपण.
ठेचा घातलाय, परतून घेऊया. हे लाल तिखट पण आपण घालूया. तळलेले दाणे घालते त्यामध्ये, दाण्याचं कूट आणि भरपूर सारी कोथिंबीर. सगळं छान एकत्र करूया. आहा, काय मस्त दिसतंय. खानदेशामध्ये लाकडाचा खल आणि लाकडाचाच बत्ता असा मिळतं आणि त्यामध्ये ते लोक भाजलेलं वांग छान ठेचून घेतात, अगदी मऊ करतात. आत्ता माझ्याकडे ते नाही आहे, त्यामुळे मी नुसत्या बत्त्यानी हे ठेचून घेते. तर स्मॅश केलेलं वांग आपण त्यामध्ये घालूया आणि सगळं नीट मिक्स करून एक वाफ आणून घेऊ, म्हणजे आपलं खानदेशी पद्धतीचं जळगावी वांग्याचं भरीत तयार. आता आपलं भरीत चमचमीत झणझणीत तयार झालेलं आहे. गॅस बंद करूया आणि नंतर डिश तयार करूया. आपली डिश बघू शकता तयार झाली आहे. आपलं खानदेशी पद्धतीचं जळगावी वांग्याचं भरीत आहे, चमचमीत झणझणीत. त्याबरोबर खाण्यासाठी कळण्याची भाकरी, कढी आणि पातीचा कांदा. वाह, काय डिश आहे. कळण्याची भाकरी म्हणजे काय, 1 किलो ज्वारी दळताना त्यामध्ये पाव किलो उडीद घालायचं आणि ते दळून आणायचं. मी त्यामध्ये 1 वाटीभर तांदूळही घालते. तुम्हाला खरी गंमत सांगू का, भाकरीचं पीठ जुनं झालं की भाकरी तुटायला लागते, मोडते, भाकरी नीट जमत नाही. तर त्यासाठी तर हा अगदी उत्तम उपाय आहे. म्हणजे मला जेव्हा भाकरी येत नव्हती ना, तेव्हा ही कळण्याच्या भाकरीची आयडिया कळल्यावर मला खूपच छान वाटलं. कारण असं उडीद घातल्यामुळे काय होतं, पीठ जुनं झालं तरीसुद्धा भाकरी तुटत नाही, अगदी छान बनते. तुम्ही पण या पद्धतीने कळण्याची भाकरी आणि खानदेशी पद्धतीचं भरीत करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा स्वादिष्ट टेस्टी रेसिपीसह भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.